बहिष्कार. येत्या विधानसभेला बहिष्कार.
मुलाची आपदा होते, शेतकऱ्याची आपदा होते, बरेच म्हणजे म, दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे, बरेच बरेच गोष्टीचे प्रॉब्लेम आहेत.
आता कसं आहे, हे- हे करतो म्हणलं ते जनतेतले आमदार आणि स्थानिक आमदार आहेत मंगळवेढ्याचे, एवढे दिवस पंढरपूरचे होते.
वारंवार मागणी केलेली आहे, मात्र आतापर्यंत कुठलंच काम झालेलं नाही आहे.
सगळे नेते येतात, सगळे करतो म्हणतात, अं, साडेचार वर्ष इकडे फिरकत नाही, काय नाही. अं, पावणे पाच वर्षानंतरच तामदर्डी आठवते. पुलाचा प्रश्न हा हे थकीतच पडलेला आहे. हे बहिष्कार, बहिष्कार.
बहिष्कार, बहिष्कार. येत्या विधानसभेला बहिष्कार.
नमस्कार, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील तामदर्डी या अ, तामदर्डी व राहटेवाडी या अ, पुलाच्या जवळ आपण या ठिकाणी आहोत. खरं तर या ठिकाणी अतिशय संतप्त नागरिक आपल्या सोबत उपस्थित आहेत. म विषय असा आहे की गेली पन्नास वर्ष झाली तामदर्डी व राहटेवाडी हा जो अ, पुलाचा प्रश्न आहे तो अद्याप मार्गी लागलेला नाही. ज अ, पावसाच्या अति अ, अतिवृष्टीमुळे अ, या ठिकाणी अ, भीमा नदीला ज्यावेळेस महापूर येतो त्यावेळेस संपूर्ण तामदर्डी गावाला वेढा घातला जातो आणि जे अ, ये जा करण्यासाठी वाहतुकीसाठी जो महत्त्वाचा रस्ता आहे तो तामदर्डी व राहटेवाडी हा रस्ता आहे. मात्र या रस्त्यावरून अ, खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर अ, पुराचं पाणी येतं, ये जा करण्यासाठी नागरिकांची गैरसोय होते. आपण जाणून घेऊया खऱ्या अर्थानं नागरिकांच्या संतप्त भावना नेमक्या काय आहेत. अ, काय काय नेमका प्रश्न काय आहे?
हे ब्रिज व्हायला पाहिजे. शाळेचे मुलाची आपदा होते आणि दुसरी गोष्ट दूधवाल्याची आपदा होते, शेतकऱ्याची आपदा होते, बरेच म्हणजे म, दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे, बरेच बरेच गोष्टीचे प्रॉब्लेम आहेत. हे पूल व्हायला पाहिजे.
अजूनही त्याकडे जर प्र लोकप्रतिनिधी जर जर लक्ष देत नसेल, दुर्लक्ष करत असतील तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली प्रतिक्रिया काय असेल नेमकी?
आम्हाला दुसऱ्यांचा विचार करावा लागेल ना, कारण त्यांनी तर आता शब्द पाळला नाही म्हणल्यावर दुसऱ्यांचा विचार करावा लागेल, दुसरं कोण असेल ते. आता कसं आहे, हे- हे करतो म्हणलं ते जनतेतले आमदार आणि स्थानिक आमदार आहेत मंगळवेढ्याचे, एवढे दिवस पंढरपूरचे होते ते तिकडे गेले, आता स्थानिकांना निवडून दिले ते बी तसेच म्हणल्यावर परत आता दुसरा विचार करतील ना नागरिक. आता त्यांनी कामं केलेत, आमच्या गावातले एक दोन तीन रस्ते केले आहेत, मंदिरापुढं गट्टू हे बसवलेत, पण त्याच्यापेक्षा हा महत्त्वाचा प्रश्न त्यांनी तो सोडला आहे. ते बाकीचे गावातले छोटे मोठे कामं केलेत, केलेत नाही असं नाही, केलेत, पण हे महत्त्वाचं आहे, हे अगोदर त्यांनी करायला पाहिजे होतं.
अ, कुठल्याही प्रकारची जी यंत्रणा आहे इथपर्यंत आलेली नाही किंवा या व- पुलाचं काम अद्याप ही सुरुवात झालेली नाही. काय प्रतिक्रिया आहेत आपल्या नेमक्या?
गेल्या पन्नास वर्षापासून लोकप्रतिनिधी येतात, मग पूल बांधतो पूल बांधतो, मात्र आतापर्यंत पूल झाला नाही. हा नुसता आश्वासन देण्याचं काम आतापर्यंत आलेल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे आणि हा पूल त्वरित व्हावा अशी आमची मागणी आहे.
मग तुम्ही पाठपुरावा करून आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं किंवा आपल्या ग्रामस्थांनी पाठपुरावा करून या ठिकाणी मागणी केली होती का?
फार वेळा मागणी केलेली ग्रामस्थांनी. वारंवार ज्यावेळेस बॅकवॉटर इथे येतो त्यावेळेस वारंवार मागणी केलेली आहे, मात्र आतापर्यंत कुठलंच काम झालेलं नाही आहे.
सगळे नेते येतात, सगळे करतो म्हणतात, साडेचार वर्ष इकडे फिरकत नाही, काय नाही. पावणे पाच वर्षानंतरच तामदर्डी आठवते. पुलाचा प्रश्न हा हे थकीतच पडलेला आहे. ह्याने फक्त आश्वासन देऊन पाच व पावणे पाच वर्षानंतर इलेक्शन आले तर मग तामदर्डी सुचतंय, राठोडी सुचते, राठोडीचे वाला सुचतंय, सगळं सुचतंय. अजूनपर्यंत हे थकीतच काम पडलेलं आहे. हे आमच्या गावाच्या सगळ्या लोकांचा विचार का फुल व्हावं असे.
तर या ओढ्याच्या कडेच असलेले ज्याची शेती आहे तो विशाल उडानशिवे आहे. खऱ्या अर्थानं त्याचे एकर दीड एकर हे पूर्ण उडीद हे पाण्याखाली आहे. मात्र त्याला त्याच्या उडीदाची काळजी नाही, तर रस्त्याचा महत्त्वाचा प्रश्न घेऊन तो आपल्यासमोर आपली बाजू मांडणार आहे.
कित्येक वर्ष झाली ह्या पुलाचा प्रश्न अजूनही प प्रलंबित आहे. तरी लोकप्रतिनिधी कित्येक गेले, अजून हे पूल होऊ शकला नाही. तरी गावात अनेक घटना घडतात, दवाखान्याचा असो किंवा शेतकरी याय जायचा व रस्ता असो, त्यामुळे खूप अडचणी होतात. तरी सर्व ग्रामस्थाच्या वतीने हा पूल महत्त्वाचा मंजूर व्हावा, लवकर काम चालू व्हावं हीच अपेक्षा आहे गावकऱ्याकडून. तरी ही सगळ्याकडून अपेक्षा आहे गावकऱ्याकडून. माझं उडीद हे पाण्याखाली गेलंय पूर्ण, तरी मला त्याची काळजी नाही, पण हा रस्ता महत्त्वाचा आहे पूर्ण पहिला. त्यासाठी मी सर्वांच्या वतीनं हे
असताना तात्याने देखील मागणी केलेली होती, मात्र निधी वाचून तो प्रश्न प्रलंबित राहिला होता. नंतरही त्याची या ठिकाणी फेरविचार करून किंवा आणखी निधी उपलब्ध करून देतो म्हणून त्या ठिकाणी तात्याला शब्द दिलेला होता. मग अजून देखील का या अर्थानं अतिशय महत्त्वाचा जो प्रश्न आहे, जो तामदर्डीसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे तो राठवाडीचा पूल होणे. मात्र या ठिकाणी निधी वाचून किंवा कमी निधी आहे म्हणून तो जो प्रश्न आहे अद्यापही सुटलेला नाही. म्हणून खऱ्या अर्थानं येत्या जो विधानसभा असेल त्यासाठी तामदर्डीकरांचे खरे पुढची भूमिका काय असेल आपण जाणून घेऊया. काय असेल नेमकी भूमिका?
बहिष्कार, बहिष्कार.
बहिष्कार, बहिष्कार, येत्या विधानसभेला बहिष्कार. काम झालंच पाहिजे हे.
खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं हा जर प्रश्न मार्गी लावायचा असेल तर ख आम्हाला बहिष्कारशिवाय पर्याय नाही, तरच लोकप्रतिनिधी जागे होतील आणि या पुलाचा जो प्रश्न आहे तो खऱ्या अर्थाने नागरिक, जेणेकरून मग तो दवाखान्याचा प्रश्न असो, किंवा अ, वाहतुकीचा प्रश्न असो किंवा अद्याप ही ग्रामपंचायतीकडून अ, कुठल्याही फिल्टरच्या पाण्याची व्यवस्था नाही, तर ते माचनूरमधून आम्हाला पाणी आणावं लागतं, अशी भावना या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केली. तर पाण्यासाठी असेल तर अशा पद्धतीनं या ठिकाणी अ, समस्त तामदर्डी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी बहिष्काराचा निर्णय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मी कॅमेरामन वैभवसह नागनाथ पुजारी, Solapur Times.
तामदर्डी पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. राटेवाडी तामदर्डी पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.